सुनी, जर समज तुझ्याकडे एक लाख रुपये असते तर त्याच्यातले मला किती दिले असतीस?
सगळेच दिले असते.
आणि जर समज दहा लाख असते तर किती दिले असतीस?
अहो, सगळेच दिले असते.
आणि जर एक करोड असते तर किती दिले असतीस?
अहो, तुम्ही मला एवढे पैसे देताय रोज, तुम्ही माझेच म्हणल्यावर मी तुम्हाला सगळे पैसे दिले असते.
खरंच राव, तुझं मन लय मोठं आहे बरं का. आणि जर समज आठ हजार पाचशे पंचावन्न रुपये असते तर किती दिले असते?
म्हणजे माझ्या पाकिटातले सगळे पैसे घेतले तुम्ही. द्या माझे माझे पैसे द्या की.
बाई, आता तर एक करोड देते म्हणलीस की आठ हजारची गोष्ट बोललेलीच आज तुझ्या जीवाला लाज वाटते बाई.
द्या माझे माझे पैसे.
पाकिटातले चोरून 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 आठ हजार रुपये कधी गोळा केलेस मला कळलं सुद्धा नाही. अगा बाई, अगं जबानीला काही तर थोडं बा, आता का सांगू तुला, देत नाही जा, देत नाही.
द्या माझे माझे पैसे द्या.